नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नीट दोन हजार चोवीस परीक्षेविषयी लेटेस्ट अपडेट जाणून घेणार आहोत. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेचा मुद्दा सध्या सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे आणि त्यावरती काय निर्णय झालेला आहे आतापर्यंत ते आपण पाहूयात आणि याची पुढची सुनावणी केव्हा आहे ते देखील आपण पाहूयात. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत की नीट परीक्षेविषयी कोर्टामध्ये काय काय घडले, नीट परीक्षेची काउन्सिलिंग केव्हा सुरू होईल आणि नीट परीक्षा रद्द होईल का, याबद्दलचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर चला मग स्टार्ट करूयात. जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे की नीट दोन हजार चोवीसचा निकाल लागल्यानंतर काहीशी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका होती की नीटमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन देखील दाखल केलेली होती की नीट परीक्षा रद्द करण्यात यावी. आता यावरची जी पहिली सुनावणी होती ती जून महिन्यात पार पडलेली आहे आणि जी नंतरची जी सुनावणी होती ती आठ जुलै रोजी पार पडली. आठ जुलैच्या नंतर नेक्स्ट तारीख देण्यात आलेली होती ती होती अकरा जुलै, परंतु अकरा जुलै रोजी जी सुनावणी होणार होती ती पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि ती पुढे ढकलून अठरा जुलै रोजी होणार आहे. आता सर्व विद्यार्थ्यांना अकरा जुलैच्या सुनावणीची वाट पाहत होते, परंतु आता हीच सुनावणी जी आहे ती अठरा जुलै रोजी होणार आहे. बघा, सुप्रीम कोर्टाने C B I, N T A आणि सरकारला त्यांचे रिपोर्ट सादर करण्याबाबत सांगितलेले होते. आता सी बी आयने आणि एन टी ए आणि सरकार या तिन्ही ती तिघांना पण सुप्रीम कोर्टाने जे आहे ते त्या त्यांचे रिपोर्ट सबमिट करायला सांगितले होते. सी बी आयने जे काही आतापर्यंत केस हँडल करून त्यामध्ये जे इन्फॉर्मेशन काढली आहे त्याबद्दलचं रिपोर्ट आणि एन टी एकडून देखील संपूर्ण इन्फॉर्मेशन मागितलेली होती आणि या सर्वांनी त्यांचं जे रिपोर्ट आहे ते सबमिट केलेलं आहे दहा जुलै रोजी. आता हे जे आहे ते दहा जुलै रोजी सबमिट करण्या करण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं आणि जी सुनावणी होती ती अकरा जुलै रोजी पार पडणार होती, परंतु ती झाली नाही. आता ती अठरा जुलै रोजी होणार आहे, परंतु यावरची जी सुनावणी आहे ती अठरा जुलै रोजी होईल. बघा, आता नेक्स्ट विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आता एक क्वेश्चन येत आहे की नीट परीक्षा रद्द होणार का? बघा विद्यार्थी मित्रांनो, ते संपूर्णतः सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर अवलंबून असेल. आपण आता सध्या काहीही सांगू शकत नाही, कारण की सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय असेल तोच अंतिम मानला जाईल आणि त्यानुसारच परीक्षा रद्द होणार की नाही हे संपूर्ण डिपेंड असेल. बघा, आता अकरा तारखेला जी सुनावणी होणार होती आता ती अठरा जुलै रोजी होणार आहे. आता अठरा जुलैच्या दिवशीच आपल्याला लक्षात येईल की परीक्षा रद्द होणार आहे की नाही. सध्या आपण यावरती काहीही सांगू शकत नाही. तर सर्व विद्यार्थी मित्रांनी अठरा जुलैची वाट पाहायची आहे आणि त्या दिवशी जो काही निर्णय येईल ते त्यावरती सर्वांचं लक्ष असेल. बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये की परीक्षा जर रद्द होणार नसेल तर काउन्सिलिंग केव्हा सुरू होईल? बघा, सुप्रीम कोर्टाने काउन्सिलिंगवरती स्टे देण्यासाठी नकार दिलेला आहे. त्यांनी सांगितलं आहे की काउन्सिलिंग चालू राहील, काउन्सिलिंग आम्ही बंद करणार नाही. मग काउन्सिलिंग केव्हा चालू होईल? साधारण बघा, पुढच्या दोन ते तीन आठवड्यामध्ये, जास्तीत जास्त तीन आठवड्यामध्ये काउन्सिलिंग सुरू होण्याची शक्यता आहे. तरी सर्वांनी आपापले डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत, कारण की जर काउन्सिलिंग चालू झाली तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये घाई होईल आणि घाई झाल्यामुळं काही डॉक्युमेंट्स तुम्हाला भेटणारही नाहीत किंवा काही मिस्टेक होऊ शकते तुमच्याकडनं. त्यासाठी सर्वांनी अगोदरच डॉक्युमेंट रेडी करून ठेवायचं आहे, जेणेकरून काउन्सिलिंग सुरू झाली तर आपल्याला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. तर आता काय होईल परीक्षेविषयी ते आपल्याला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरतीच डिपेंड आहे. तर आपण बघूयात अठरा जुलै रोजी काय निर्णय येतो. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.